मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
खटाव तालुक्यातील कातरखटाव ही मोठी बाजारपेठ म्हणून ओळखली जाते. गेली सात दिवस झाले कमी दाबाच्या वादळी पावसामुळे व्यापाऱ्यांचे जनजीवन विस्कळीत झाले आहे. आठ दिवसांपासून शेतकरी, व्यापारी, नागरिकांची अर्थव्यवस्था कोलमडल्याचं दिसून येत आहे. कालच्या मुसळधार पावसामुळे कातरखटाव आठवडी बाजाराची पुरती दैना उडाली. काही व्यापाऱ्यांनी पावसाच्या भीतीने बाजाराकडे पाठ फिरवल्याचं दिसून आलं, तर आलेल्या व्यापाऱ्यांचा धंदाच न झाल्याने चांगलीच नाराजी व्यक्त केली आहे. सगळीकडेच पाऊस असल्याने कातरखटाव बाजाराला तुरळक व्यापाऱ्यांची हजेरी दिसून येत होती. बाजार पंचवीस टक्केच भरला होता. पावसामुळे खरेदीला ग्राहकच नसल्याचं दिसत होतं. ग्राहक नसल्याने व्यापाऱ्यांना मुसळधार पाडणाऱ्या पावसाकडे आणि पाण्याच्या डबक्याकडे पाहण्याशिवाय पर्याय उरला नव्हता. कातरखटाव बाजाराची पावसामुळे पुरती वाट लागल्याने चिरमुरे, भाजीपाला, फळविक्रेते, शेतकरी, सामान्य व्यापाऱ्यांचा जिथे तीन ते चार हजार रुपये धंदा होत होता तिथे चारशे ते पाचशे रुपयांवर समाधान मानावं लागलं. खटाव तालुक्यातील वडूजचा शनिवारी मोठा आठवडी बाजार भरला जातो. पावसामुळे याही बाजारपेठेकडे ग्राहक आणि व्यापाऱ्यांनी पाठ फिरवल्याचं दिसून आलं. दुसऱ्या दिवशी रविवारी कातरखटाव आठवडी बाजार भरला जातो. लाखो रुपयांची उलाढाल होणाऱ्या कातरखटाव बाजारपेठेत व्यापाऱ्यांच्या वाहनाचे भाडे सुद्धा निघाले नाही. या आठवडी बाजारात शेतकरी आणि व्यापाऱ्यांना चांगलाच आर्थिक फटका बसल्याचं दिसून आलं.
आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घ्या. काय सांगाल, काय परिस्थिती आहे पावसाची, बाजाराची?
पावसामुळे काय गिरायक नाही, काय नाही बाजार शांत बाजार.
हां, गाव कुठं तुमचं?
वडूज.
तुमचं कुठं आहे दुकान?
ठीक आहे समोर.
कशाचं दुकान आहे?
ही बटर पाव खारी टोस्ट.
बटर पाव. बरं, किती बाजार करता हप्त्यातनं?
चार बाजार कर.
चार. नाव काय तुमचं?
माझं करीम बाबा मुलाने.
करीम बाबा सो मोलानी, वडूज.
हम्म.
मग आता आता कातरखटाव हे बाजारची काय परिस्थिती? बाजारच भरला नाही,
बाजारच नाही भरला तर आज काय.
व्यापारी तरी आलेत का?
व्यापारी बी कमी आहे, थोडे आले.
थोडे आलेत.
हम्म.
मग काय सकाळपासून पावसाची काय परिस्थिती आहे?
बंदच नाही, चालूच आहे पाऊस.
चालूच आहे.
हम्म.
किती झाला धंदा?
कशात धंदा आलाय, काय शांत वातावरण.
हां,
दादा माणूसच नाही तर धंदा कसा होणार?
माणूसच नाही बाजारात, माणूसच नाही.
कुठं माणूस बघा.
काय सांगताय?
ठीक आहे.
बाजारात सगळा चिखलच चिखल दिसतोय हा.
चिखल चिखल झाला.
म्हणजे आता किती धंदा झाला असं वाटतं मला? हां,
कशात धंदा आलाय काय? बंदच नाही पाऊस. आल्यापासून तीन वाजल्यापासून पाऊस चालूच आहे.
पाऊसच बंद नाही तीन वाजल्यापासून.
तीन वाजता आलो आम्ही, तेव्हापासून तर उघडलाच नाही.
बरं,
वातावरण आहे, सगळं शांत वातावरण आहे बाजारचे.
मग पावसात किती वाजता तुम्ही हे दुकान लावलं?
पावसामुळे पाऊस.
ही
आम्ही सकाळी दुकान लावलंय.
कशाच दुकान आहे?
ते पॉपकॉर्नचं मशीन आहे आपलं.
हां, Popcorn machine.
पॉपकॉर्नचं मशीन आहे. हां.
मग किती झाला धंदा? काय
धंदा का नाही, चार पाच रुपये धंदा झाला फक्त.
काय सांगताय? किती होतो धंदा?
हां, चार पाच.
धंदा दोन चार हजार रुपये धंदा होतो आपल्याला.
दोन चार हजार रुपये.
दोन चार धंदा होतो ह्या बाजारात.
अरे बापरे, म्हणजे या सगळे पावसानं
पावसाळ्या सगळ्या धंद्याची वाट लावलेली आहे.
मग क किती प किती प्रमाणात पाऊस आहे? मग दुकानं किती आली आहेत? बाजारच भरलेला दिसत नाही इथं.
तीस टक्के फक्त बाजार भरला, तीस टक्के. सत्तर टक्के बाजार भरला नाही.
तीस टक्के सत्तर टक्के बाजार भरला.
सत्तर टक्के बाजार भरला नाही, तीस टक्के फक्त बाजार भरलाय बघा.
अच्छा, गाव कुठलं तुमचं?
गाव आमचं वडूज.
वडूज. नाव काय?
गाव आमचं श्रीकांत खट्टे.
हा तुमचा किती वर्षापासून हा धंदा आहे?
हा धंदा करतोय जवळ झाली पाच सहा वर्ष झाली.
पाच सहा वर्ष झाली.
हो, पाच सहा वर्ष झाली धंदा करतोय.
अच्छा, म्हणजे पावसानं आज सकाळपासूनच धुमाकूळ, उघडलंच नाही पाऊस.
उघडला नाही पाऊस अजिबात.
सगळीकडं जिल्ह्यातच अं, परिस्थिती वाईट आहे.
हो, सगळ्या जिल्ह्यात पाऊस आहे, मुसळधार पाऊस आहे सगळ्या जिल्ह्यात.
हा मुसळधार पाऊस आहे आणि त्यामुळं काय वाटतंय, धंद्यावरती काय परिणाम होतोय?
धंद्यावर परिणाम दिसतोय सगळ्या डोळ्याने माणसांना.
बरं, काल वडूजचा बाजार अं, कसं काय झाला?
वडूजचा बाजार असा ह्याच्यापेक्षा डीम झाला वडूजचा बाजार, ह्याच्यापेक्षा डीम झाला वडूजचा बाजार.
ह्याच्यापेक्षा डीम झाला वडूजचा बाजार. अच्छा अच्छा अच्छा, ओके. बोला, आज कातरखटाव बाजाराची काय परिस्थिती आहे?
आजची परिस्थिती पाहता ही परिस्थिती गेल्या आठवड्यापासून.
तुमचं तुमचं ना ना- नाव सांगा, गाव सांगा तुमचं.
माझं नाव आमिर गफूर मुजावर, मी राहणार मायनेचा. माझा चिरमुरा स्वीट आणि भजी वडापावचा व्य- व्यवसाय आहे.
अच्छा, हां.
ही आजची परिस्थिती जे कातरखटाव बाजार जे आहे ते गेल्या आठवड्यापासून चालू आहे.
बरं, हां.
अनेक बाजारात हीच परिस्थिती आहे.
अच्छा, सगळीकडे तीच परिस्थिती आहे.
सगळेच ते सगळीच परिस्थिती आहे. सरकार तर मालांचे जी एस टी वाढवतंय, मालांचा रेट वाढवतंय, इथं व्यापाऱ्यांचं नुकसान होतंय.
हां. अच्छा. हां.
तर फडणवीस सरकार आणि त्यांचे दोन उपमुख्यमंत्री यांना एक माझी विनंती आहे, एक साधा सामान्य व्यापारी ह्या नात्यानं, की हे जी एस टी उठवून सर्वसामान्य व्यापाऱ्यांसाठी काहीतरी शासनानं ठोस असं पाऊल उचलावं की त्यांना देखील भरपाईचं काहीतरी, कारण आमच्यासाठी काहीतरी असं ठोस पाऊल उचलावं की बाबा जसं की अनेक योजना काढतात तसं व्यापाऱ्यांसाठी बी काहीतरी काढावं नुकसान भरपाईसाठी, हे आमचं सरकारला विनंती आहे.
बरं. आता सरकारनं अ, खाद्य पदार्थ पदार्थावर जी एस टी लावली न, मग तुम व्या हां.
जी एस टी लावलेली आहे ते जी एस टी कमी करावी. जे पहिलं रेट होतं त्यात आमचं उदरनिर्वाह बऱ्यापैकी होत होता, पण विनाकारणचा तो आमचा विक्रीचा रेट तोच राहिला आहे.
हां.
पण सरकारचा जो मटेरियल जे येते, आमचा कच्चा माल जो येतो त्या कच्च्या मालाचा भाव त्यांनी बऱ्यापैकी वाढवलेला आहे.
अच्छा. अच्छा.
जसं की आम्हाला सोळाशे रुपयाचा तेलाचा डबा भेटत होता, तो आता तेवीसशे रुपयाला झाला आहे.
हं. हां. अच्छा.
पाचशे रुपयाला पिशवी येत होती, ती आता आठशे नऊशे रुपयाला पिशवी झाली बेसनची.
अच्छा.
अनेक प्रकारचा असं महागाई झालेली आहे. मिरची म्हणा, हे आमचं ते ज्या ज्या धंद्याचे ज्या धंद्याला मी संलग्न आहे त्या धंद्याची फक्त माहिती देतो मी.
हां. राईट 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 बरोबर आहे. बरं आता
तर सरकारला एक विनंती आहे की आमच्या व्यापाऱ्यांनी लक्ष असावं सरकारचं आणि आमच्या व्यापाऱ्यांसाठी काहीतरी त्यांनी ठोस पाऊल उचलावं, एवढीच सरकारला विनंती आहे आमची.
अच्छा अच्छा. तुमचं म्हणणं सरकारपर्यंत पोहोचलं जाईल. आता कातरखटाव बाजाराची काय परिस्थिती आहे?
कातरखटाव बाजारचे बाजार हा असा उत्कृष्ट बाजार आहे, पण गेल्या आठवड्यापासून जी परिस्थिती आहे की व्यापाऱ्यांना गाडीच्या तेलाला पैसा गोळा होत नाहीये त्या पावसामुळं, अतिवृष्टी, अवकाळी पाऊस म्हणायचं त्याला थोडक्यात.
हां. अच्छा. वडूजचा बाजार कसं काय?
वडूजचा बाजार सुद्धा ही परिस्थिती आहे. वडूजचा पकडा हो डीम कलडोन बाजार म्हणा, मासुरणे म्हणा, येनकुलचा बाजार म्हणा, हीच परिस्थिती चालू आहे आमची आठवडा झालं.
वडूजचा बाजार सुद्धा डीम पडला.
तर आमच्या व्यापाऱ्यांना कोणतरी वाले असावा ही सरकारला आमची मागणी आहे.
अच्छा, ओके.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.